शेतकऱ्यांना शेतीपंपाला दिवसा वीज देऊ असं घोषणा करणारं सरकार शेतीला रात्री वीज पुरवठा करण्यास अपयशी झालं असल्याचा आरोप करीत शेतकऱ्यांनी नांदगाव खंडेश्वर शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात वीज वितरण कार्यालयात धडक दिली. सुरळीत वीज पुरवठा करण्यात यावा, अन्यथा मुक्काम आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला. नांदगाव शहरांतर्गत शिवनी, रसुलापूर, शहापूर, कंजरा मोकळ इत्यादी भागातील रोहित्र बंद आहेत. अनेक रोहित्र नादुरुस्त आहेत. रात्रीला सुद्धा सुरळीत वीज पुरवठा होत नसल्याने शेतकरी अडचणीत आलेला आहे. शिवनी भागातील रब्बी पिकांच्या पेरण्या कृषी पंपांच्या वीज पुरवठ्याअभावी 15 दिवसापासून खोळंबल्या आहेत. महायुतीच्या सरकारने शेतकऱ्यांना दिवसा वीज देऊ अशी घोषणा केली, मात्र प्रत्यक्षात दिवसा वीज देण्यात अपयशी ठरले आहे. तेव्हा तात्काळ वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी उपकार्यकारी अभियंता यांना दिला. यावेळी शिवसेनेचे प्रकाश मारोटकर, बाळासाहेब राणे, प्रशांत ढोके, रामरावजी मुंगडे, मोरेश्वर गावंडे, रोशन बनसोड, श्रीकांत ढोके इत्यादी शेतकरी उपस्थित होते.